नमस्कार प्रेक्षक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहे. फार महत्त्वाचा विषय आहे, pankaja munde यांच्या बाबतीमधला विषय आहे. स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे हे फार मोठं नाव होतं देशभरामध्ये. आजही या ठिकाणी त्यांचं नाव प्रकर्षाने घेतलं जातं. राजकारणामध्ये त्यांचा नाम उल्लेख केल्याशिवाय कुठलाही नेता भाषणामध्ये पुढे जात नाही. महाराष्ट्रात आल्यानंतर आम्हाला बीडच्या बाहेरून, राज्याच्या बाहेरून जर कधी फोन येत असेल, तुम्ही कुठून बोलता म्हणलं तर गोपीनाथ मुंडेंका जिल्हा अशा प्रकारचं आम्हाला मला फार अनेक फोन आलेले आहेत. कहाँ से बोल रहे हो? बीड से. गोपीनाथ मुंडे जी का? तर हम कहते हैं हो. तर अशा प्रकारची ही ओळख होती गोपीनाथ मुंडेंची. आणि त्यांच्या कन्या आहेत pankaja munde, Pritam Munde. Pritam Munde दहा वर्ष खासदार होत्या. लोकसभेला त्यांना उमेदवारी मिळाली नाही. मागच्या वर्षी एकोणीसला प्रीतम मुंडेंच्या भगिनी pankaja munde पराभूत झाल्या आणि त्याच्यानंतर लोकसभेला भारतीय जनता पार्टीकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली. आणि उमेदवारी मिळाल्यानंतर बजरंग सोनवणे नामक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे उमेदवार हे विजयी झाले. पुन्हा एकदा pankaja munde यांना पराभव स्वीकारावा लागलेला आहे. गोपीनाथ मुंडेंच्या नावाचा नामोल्लेख या ठिकाणी करावा लागतो. त्याचं कारण असं आहे की गोपीनाथ मुंडेंनी जे काही राजकारण केलं ना, त्या राजकारणामध्ये जो व्यक्ती जितक्या फायद्याचा आहे, जितक्या कामाचा आहे, जितकी त्याची गरज लागेल त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये गोपीनाथ मुंडेंनी माणसं सांभाळलेली होती. हे मी सांगत नाही आहे, गोपीनाथ मुंडेंचे सहकारी सांगतात. आणि ते आता गोपीनाथ मुंडेंच्या कन्येसोबत नाहीत, ते सुद्धा सांगतात की गोपीनाथ मुंडेंचं राजकारण करण्याची, समाजकारण करण्याची आणि विकास करण्याची जी काही टेंडन्सी होती ना, जो काही त्यांचा अजेंडा होता ना, तो सगळ्यांपेक्षा वेगळा होता. तो अजेंडा कुठेही राहिलेला नाही. या दोघींनी सुद्धा तो अजेंडा सगळा मोडून काढलेला आहे. आणि जे गोपीनाथ मुंडेंच्या विरोधामध्ये लोक असणार आहेत ते आता कुठे आहेत कोणालाही कल्पना नाही. म्हणजे जे कधी काळी गोपीनाथ मुंडेंची म्हणजे कोर कमिटीची यंत्रणा चालवायचे, गोपीनाथ मुंडेंची यंत्रणा चालवायचे, ते लोक आज pankaja मुंडेंकडे नाहीत. त्या काळामध्ये जे लोक गोपीनाथ मुंडेंच्या विरोधामध्ये होते ते लोक आता pankaja मुंडेंसोबत आहेत. म्हणूनच या सगळ्या गोष्टी घडतायत, धोके होत आहेत असं बोललं जातं आहे, अशी चर्चा आहे. pankaja मुंडेंकडून माणसं सांभाळली जात नाहीत याची जिवंत उदाहरणं अनेक दिली जाऊ शकतात. कालच्या निवडणुकीच्या वेळेलाच इथल्या जिल्हाधिकारी आहेत दीपा मुधोळ मुंडे. निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी ज्या काही बेकायदेशीर गोष्टी घडल्यात ना, त्या गोष्टींवर एक निवडणूक अधिकारी म्हणून त्यांनी ॲक्शन जर घेतली असती ना, तर फार वेगळं चित्र इथल्या बीड जिल्हा लोकसभा मतदारसंघाचं राहिलं असतं. मात्र तसं त्यांनी केलेलं नाही. मग ते कुठल्या दबावापोटी केलं असेल किंवा मग कुठल्या प्रेमापोटी केलं असेल हा त्यांना त्यांचा विषय माहीत आहे. मात्र तशा गोष्टी सगळ्या लोकांना माहीत असताना सुद्धा त्यांनी कारवाई केली नाही हे प्रकर्षानं त्या ठिकाणी जाणवलं. मतमोजणीच्या दिवशी ज्या काही गोष्टी घडल्यात त्या गोष्टी जर या ठिकाणी रेखाटून सांगायच्या झाल्या तर फार विचित्र त्या ठिकाणी होत्या. कलेक्टरांना पाच पाच मिनिटांना फोन यायचा, ते कोणाचा असायचा माहीत नाही. मात्र शेवटी कलेक्टरांनी ज्या गोष्टी करायच्या होत्या कायदेशीर पद्धतीनं त्याच केल्यात. काही गोष्टी बेकायदेशीर केल्या हे त्यांना मान्य करावं लागेल, सगळ्या लोकांना सुद्धा माहीत आहे. मात्र काही गोष्टी बेकायदेशीर करत असताना त्यांनी येणाऱ्या काळामध्ये काही अडचणी येऊ नयेत, आपलं पद धोक्यात जाऊ नये, आपली नोकरी धोक्यात जाऊ नये, अशा दृष्टीनं आणि असा विचार समोर डोळ्यासमोर ठेवून त्यांनी जे आहे ते काम केलं. शेवटी त्यांना सांगितलं होतं, काही अडचणी निर्माण केल्या होत्या, मात्र त्यांनी जुमानलं नाही. एक I A S अधिकारी काय नेमका असतो हे त्यांनी शेवटी त्यांच्या वागणुकीवरून दाखवून दिलेलं आहे. मात्र pankaja munde यांनी पुन्हा एकदा त्यांच्यावर ब्लेम केलेला आहे. ज्या पद्धतीनं इथे दीपा मुधोळ मुंडे राहू नयेत यासाठीची मागणी करण्यात आली होती विरोधकांकडून, मात्र दीपा मुधोळ मुंडे या तिथून गेल्या नाहीत, त्या राहिल्या. आधी त्यांना कुणी जाऊ दिलं नाही किंवा मग कुणी ठेवलं हा जरतरचा किंवा मग चर्चेचा संशोधनाचा मुद्दा आहे. मात्र त्या राहिलेल्या आहेत आणि त्यांनी त्यांचं कामसुद्धा केलेलं आहे. मात्र काही गोष्टी त्यांना कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन करता आल्या नाही, त्या खटकल्या, त्यांनी त्या केल्या नाहीत आणि म्हणून त्यांच्या बदलीची सगळी कारस्थानं आता केली जात असल्याची जोरदार चर्चा आहे. म्हणजेच एखादा माणूस वापरायचा आणि तो लगेच फेकून द्यायचा अशी सगळी परिस्थिती इथल्या नेत्यांमध्ये निर्माण झाली का, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. म्हणजे pankaja munde यांनी काल एबीपी माझाला मुलाखत देत असताना सांगितलं की आम्ही त्यांना रिकाउंटिंगची मागणी केली होती, मात्र त्यांनी आमची मागणी फेटाळली. आम्ही त्यांना सांगितलं होतं की बॅलेटची मतं जी आहेत ती आम्हाला परत मोजायची आहेत, त्यांनी ती मोजली नाहीत, त्यांनी आमचा अधिकार जो आहे तो आम्हाला दिला नाही, असं pankaja mundeंचं म्हणणं होतं. म्हणजेच काय की दीपा मुधोळ मुंडे यांनी त्यांचं ऐकलं नाही, त्यांच्या बोलण्यामधून सरळ सरळ त्याचा असाच अधिकार होतो आणि त्यांच्या उद्विग्न होऊन उत्तर दिल्यावरून असं जाणवतं की pankaja munde यांच्या म्हणण्याप्रमाणे दीपा मुधोळ मुंडे यांनी काम केलेलं नाही. त्यांनी कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीपाशी म्हटलं की मी आता यांची बदली केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे काय, एखादा माणूस जर तुम्हाला शेवटपर्यंत तुमचं सहकार्य करत नसेल, त्याची नोकरी जाऊ नाहीतर त्याला काहीही त्रास होऊ, काहीही झालं तरीही त्यांनी तुमच्यासोबत राहायला पाहिजे, अशी इथल्या नेत्यांची जी आहे ते धारणा झालेली आहे. म्हणजे त्याचे त्याचं लेकराबाळांचं काय, त्याच्या नोकरीचं काय, त्याला काय अडचण येतील, कोण विरोधक आहेत की नाहीत, याचं काही बघायचं नाही. मात्र त्यांनी त्यांच्या कामाचं सगळं काही नियम धाब्यावर बसून तुमच्या पाठीमागे येऊन उभं राहिलं पाहिजे, अशी इथल्या नेत्यांची धारणा झाली आहे. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की माणूस वापरायचा आणि थेट फेकून द्यायचा. गोपीनाथ मुंडेंचं उदाहरण मी याचसाठी सांगितलं की जो माणूस जितक्या पद्धतीनं जितक्या लेवलवर वापरायचा त्याची किंमत ठेवायची, हे फक्त गोपीनाथ मुंडेंकडून शिकून घ्यायचं होतं सगळ्या नेत्यांनी. दुसऱ्यांनी ते शिकलेच नाहीत, मात्र त्यांची लेखसुद्धा शिकली नाही, असं यामधून निष्पन्न होतं. माणसं जवळ करायची, त्यांच्याकडून फायदा घ्यायचा, त्यांनाही आपले प्रेम द्यायचं, सगळ्या गोष्टी करायच्या. या सगळ्या गोष्टी कधीही तुम्हाला जमल्या नाहीत. अहंकार आणि अहंकार, आणि तुम्हाला जे नडतो त्याला थेट तुम्ही बाहेरचा रस्ता आणि तो निघून जातो. या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की तुम्ही फक्त यूज अँड थ्रो वापरायचं आणि फेकून द्यायचं अशी सगळी राजकारणाची रणनीती वापरताय आणि म्हणून जे आहे ते तुम्हाला याचे सगळे फटके बसतायत असं म्हणायला हरकत नाही. जो भाऊ आहे तुमचा धनंजय मुंडे, त्यांनी फार मोठ्या कष्टानं तुम्हाला निवडून आणण्याचे वाटेल ते प्रयत्न केले. आम्ही यंत्रणेमध्ये बघायला होतो, काय काय नाही केलं त्या व्यक्तीनं तुम्हाला निवडून आणण्यासाठी. आणि उद्या तुम्ही त्याच्या विरोधामध्ये निवडणूक लढवणार असाल तर फार हे फार विचित्र आहे. म्हणजे तुम्हाला निवडणूक लढवण्यासाठी आम्ही रोखत नाही आहोत, आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. एक त्रयस्थ माणूस आणि न्यूट्रल पत्रकार म्हणून माझं असं म्हणणं आहे की ज्या ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टी तुम्ही करत असताना मागे थोडासा आणि पुढे थोडासा विचार करणं गरजेचं आहेच. बाकी हा विचार करण्याचा आणि निर्णय घेण्याचा पूर्णपणे तुम्हाला अधिकार आहेच. मात्र इतर दुसऱ्या त्रयस्थ लोकांनी सहकार्य करत असताना यांनी यांनी पाठीमागचे पुढचे सगळ्या लोकांनी एकमेकांना कशा प्रकारे मदत करायची या सगळ्या गोष्टींवर फार विचार करणं गरजेचं आहे. धनंजय मुंडेंची अडचण निर्माण झालेली आहे. आता भावी आमदारांचं विचारायलाच नको अशी सगळी परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये यूज अँड थ्रोची सगळी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे आता कोणी कोणाचा यूज करून घ्यायचा, कोणी कोणाचा यूज करून द्यायचा आणि द्यायचा की नाही द्यायचा हा जास्त त्याचा प्रश्न आहेच. मात्र यूज अँड थ्रोची सगळी परिस्थिती जिल्ह्यामध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही. एकीकडे शब्द दिला तो शब्द फिरवला, पुन्हा विधानसभेची तयारी सुरू आहे, म्हणजे वेळेपुरता वापरायचा आणि पुन्हा फेकून द्यायचा अशी सगळी राजनीती जिल्ह्यामध्ये चालते हे विसरायला नको आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.